नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती, भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, कालच एका स्टँडअप कॉमेडियनने, कुणाल कामरा ज्याचे नाव, ज्याने आपल्या कवितेतून, आपल्या सादरीकरणातून नेहमीप्रमाणेच टीका करण्याचा उद्योग करून टाकला. यावेळेस त्याने टीका केली ती माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्यावर. असे वाटून एकनाथराव शिंदे यांचे जे फुटकळ आणि संधी साधू उगवत्या सूर्याला नमस्कार करणारे तथाकथित समर्थकांनी कुणाल कामराला पकडायच्या ऐवजी त्याने ज्या ठिकाणी हा कार्यक्रम केला तेथील निर्जीव वस्तूंवर आपला राग व्यक्त केला. ते सोपं असतं ना. अरे, विचारांची लढाई विचाराने लढा. मित्रांनो, आपल्याला आठवत असेल, महाराष्ट्राचे आजवरचे सर्वाधिक लोकप्रिय आणि लाडके मुख्यमंत्री, उच्च वि विद्याविभूषित व्यक्ती माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या कुटुंबियांच्या विरोधात अशाच काही माकडांनी अत्यंत अश्लाघ्य भाषेत गरळ ओकली होती. कोणी सामान्य माणूस त्या टीकेने संतापून जाऊन काही अघटित करू शकत होता. ज्याला प्रचंड अधिकार आहेत, ज्याच्याकडे सत्ता आहे, असं असताना देखील हे हलाहल माननीय देवेंद्रजी आणि त्यांच्या कुटुंबियांनी पचवले. त्याच्या विरोधात कोणताही त्रागा केला नाही. याला म्हणतात राजकीय समज. कारण मित्रांनो, राजकारणात टीकाकार हे आलेच. तुमच्यावर टीका झाल्याने तुमच्या लक्षात येतं की मी कुठे चुकलो, काय करायला नको होतं, काय करायला हवं होतं.
एवढा सर्वव्यापी विचार हा राजकीय व्यक्तीच्या ठाई असलाच पाहिजे, नाही तर तुमच्यात आणि गावगुंडात काय फरक? गावगुंड का मारामारी करतो? त्याला तुम्ही काहीही बोला, त्याला जर नाही पचलं नाही रुचलं तो गुंडगिरीवर उतरतो. राजकीय नेत्याने एवढं भान तर ठेवायलाच हवं. आता एकनाथराव शिंदे यांच्या वतीने ज्याने हल्लाबोल केला, ज्याने त्या हल्ल्याचं नेतृत्व केलं, तो बाईकी माणूस हेच कळत नाही. आणि तोच यापूर्वी आदित्य ठाकरेंच्या चरणी बसलेला असे सतत. असंही म्हणतात की निष्ठा दाखवण्यासाठी तो आदित्य ठाकरे यांचा उष्टा चहा देखील पित होता. आणि थोडे वारे फिरले, तो आता एकनाथराव शिंदे यांचा उष्टा चहा प्यायला लागलाय सध्या. आम्ही राजकारणात आम्हाला हवे तसे वागू, हवा ते उघडा भ्रष्टाचार करू, त्याच्याने आम्ही संपूर्ण व्यवस्थाच विकत घ्यायचा प्रयत्न करू. अहो, जनतेने निवडून दिलेले आमदार घेऊन तुम्ही पळून जाता, त्यांना करोडो रुपयाची तुम्ही बिदागी दिली, लाच दिली, अशी तुमच्यावर टीका होते. त्याला काहीतरी अर्थ असेल ना. आणि म्हणून तुम्ही गद्दारी केली असा जर तुमचा कोणी उल्लेख केला, त्याने चिडून जाण्यात काय कारण आहे? संपूर्ण शक्तिमान असलेले माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी कधीही अशा टीकाकारांना उत्तर दिले नाही. स्वतः डिस्टर्ब झाले नाहीत. त्यांनी आपल्यात काय सुधारणा करावी याचे आत्मचिंतन केले, म्हणून ते आज देशातील सर्वाधिक लाडके आणि लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात. तुमचं काय? सुरुवातच तुमची गुन्हेगारीने झाली.
आणि अशा कनालसारख्या भुरट्यांना, बाडग्यांना तुम्ही पुरे पुढे करून जर राज्याचं सौहार्दाचं वातावरण ढवळून काढणार असाल तर ही जनता तुम्हाला माफ करणार नाही. स्वतःला कॉमन मॅनची उपाधी स्वतःच देवली, बहिणींचा लाडका भाऊ स्वतःच म्हणत पुढे पळता. अहो, ही योजना मुळात भारतीय जनता पक्षाची. भारतीय जनता पक्षाने तुम्हाला संधी दिली आणि तुम्ही आता त्याचं श्रेय घ्यायला चाललात आणि एकीकडे अशी गुंडागर्दी, जे राज्याच्या सामाजिक आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे, असे कृत्य इथून पुढे तरी थांबवा एकनाथराव शिंदे. राज्यात जर काही अप्रिय घटना घडली तर त्याचा बिमोड करण्यासाठी माननीय देवेंद्रजी सक्षम आहेत. तुम्ही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका, अशी सर्वसामान्यांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो. मित्रांनो, कालची घटना ही अत्यंत अप्रिय होती. राज्यात कितीही वाईट घटना घडू द्या, त्याचा निपात करण्यासाठी, बिमोड करण्यासाठी देवेंद्रजींसारखा सक्षम मुख्यमंत्री असताना ह्या बाडग्यांना असे प्रकार करण्याची हिंमतच कशी होते? असे जे माझे विचार मी आपल्यासमोर मांडले त्या संबंधानं आपल्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, अगदी टीकाकारांचे देखील स्वागत आहे. आणि जोडूनच एक विनंती करतो, माझं हे यूट्यूब चॅनल, त्यावरील व्हिडिओ आपल्या पसंतीस उतरले असतील तर कृपया त्याला जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करून मला उपकृत करावे हीच विनंती. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.